नमस्कार. तिरडीवरून अचानक गोपाळ उठलेला पाहून श्रीकला हादरते. श्रीकला मोठ्याने ओरडते, तू तू जिवंत कसा काय? गोपाळचं भूत आलंय भूत. हे ऐकताच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं काय बोलतीयस तू? अगं गोपाळ जिवंत आहे, यापेक्षा चांगली बातमी कोणती? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही नाही, हे कसं शक्य? गोपाळ जिवंत असूच शकत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं काय बोलतीयस तू? कळतंय का तुला? का माझ्या गोपाळच्या जीवावरती उठलेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज प्लीज विश्वास ठेवा बाबा, गोपाळ जिवंत असूच शकत नाही. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, गप्प बस श्रीकला, नाहीतर इथल्या इथे तुझं थोबाड फोडेल. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा मी सांगते ना. तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज अहो तिला तर तसंच वाटणार ना, कारण गोपाळ जिवंत नाही हे तिला चांगलंच माहिती आहे, म्हणून तर ती मोठमोठ्याने ओरडते. तुम्हाला माहिती आहे का ती असं का बोलते ते? नाही, तुम्ही तर जाणूनच घ्या, कारण तुम्हाला काही गोष्टी माहितीच नाहीत व्यंकू महाराज. पण व्यंकू महाराज तुम्हाला त्या गोष्टी समजल्या पाहिजेत. तुम्हाला माहिती आहे व्यंकू महाराज, श्रीकला, पोपटराव लांडगे आणि त्यांच्या त्या साथीदाराने गोपाला मारलं, त्याच्या डोक्यात काठीने वार केला आणि त्याला गळफास बांधून झाडाला लटकवलं. हे स्वप्न गोपाळच्या लग्नाच्या दिवशी मी स्वतः पाहिलं होतं आणि तेच मी अधोक्षजला सांगत होते. आदू सांगितलं ना मी तुला हे स्वप्न? तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, इंदू अगं काय बोलते, श्रीकला असं का करेल आणि पोपटराव लांडगे पाटीलांचं नाव का घेतेस? तेव्हा गोपाळ बोलतो, मावशी पोपटराव लांडगे पाटीलांचं इंदू नाव घेते कारण पोपटराव लांडगे पाटलांचीच मुलगी श्रीकला आहे. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज हादरतात. व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे काय बोलतोस तू? नाही गोपाळ, असं नाही होऊ शकत. तेव्हा गोपाळ बोलतो, जे खरं आहे ते तुम्हाला सांगितलं. या मुलीने आपल्या घराला उद्ध्वस्त करण्याचा जणू काही प्लॅनच आखला आहे आणि तशी काही शपथच घेतली आहे. पोपटराव लांडगे पाटीलांनी श्रीकलाच्या मनात विष कालवलंय, तेही आपल्याबद्दल. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ तुझ्याकडे काही पुरावा? तेवढ्यात मात्र पप्या आणि इम्रान पोपटराव आणि त्यांच्या साथीदाराला फरफटत फरफटत तिथे घेऊन येतात.
पोपटरावांना बघताच व्यंकू महाराजांना धक्काच बसतो. व्यंकू महाराज बोलतात, हे काय आहे सर्व? तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, जे खरं आहे ते तुमच्या समोर आहे बाबा, आणि प्लीज या गोष्टीवरती विश्वास ठेवा तुम्ही. बाबा, तुम्ही जर का या गोष्टीवरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज पोपटरावांजवळ जातात आणि पोपटरावांच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतात, हिम्मत कशी झाली माझ्या मुलाला हात लावायची? माझ्या मुलाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला तुम्ही, तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बाबा शांत व्हा, या माणसाची अजिबात काहीच बोलण्यात अर्थ नाही. जिच्यावरती विश्वास ठेवला आणि लग्न केलं ती मुलगी तर विश्वासघातकी निघाली. बाबा खरं सांगू, श्रीकलावरती मी पूर्ण विश्वास ठेवला होता, पण श्रीकलाने काय केलं? विश्वासघात. आणि श्रीकलाने जेव्हा विश्वासघात केला तेव्हा सगळं संपलं. बाबा, मला या मुलीशी काहीही संबंध ठेवायचे नाहीत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलता, श्रीकला तू खरंच पोपटराव लांडगेची मुलगी आहेस? तेव्हा श्रीकला चेटकिनीसारखी हसायला लागते आणि म्हणते, जर का सर्व गोष्टी कळाल्याच आहेत तर मी कशाला लपवून ठेवू, पण तसंही मला या सर्व गोष्टी एवढ्या लवकर तुम्हाला समजायला नको होत्या. पण ही इंद्रायणी आहे ना, प्रत्येक वेळेला माझ्या प्लॅनमध्ये नाही नाही ती लुडबुड करायला. आता मात्र मला मला काहीतरी टोकाचं पाऊल उचलावंच लागेल, मला शांत बसून चालणारच नाही. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड होते आणि उलट्या हाताची सनसनीत कानाखाली इंदू श्रीकलाच्या लगावते. इंदू श्रीकलाला बोलते, लाज वाटतेय मला श्रीकला, तुझी लाज वाटते. असं का वागतेस तू श्रीकला? असं वागून तरी तुला काय मिळतंय? श्रीकला, एवढा खोटेपणा करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर श्रीकला, जरा स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी चुकीचं वागते? मी? अरे तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या बापाच्या अब्रूचे धिंडवडे काढलेत, तेव्हा तुम्हाला तुम्ही चुकीचं वाटताय असं नाही का वाटलं व्यंकट दिग्रजकर? तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, श्रीकला अगं काय बोलतीयस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकू जरा तुम्ही शांत बसा, कारण श्रीकला तिचं खरं रूप तुम्हाला दाखवतेय. शकुंतला काकू, तुमचं तुमचं ज्या गोष्टीवरती विश्वास होता, ज्या गोष्टीला तुम्ही इतके दिवस पाठिंबा दिलात, ती गोष्ट कशी आहे कळली? हेच मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुमचा मात्र माझ्यावरती विश्वासच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदू समोर हात जोडतात आणि इंदूला बोलतात, इंदू सॉरी, मला माफ कर इंदू. खरं सांगू इंदू, या मुलीवरती विश्वास ठेवला, सून नाही ग हिला, मुलगी म्हणून घरात आणलं. खरं वाटायचं आम्हाला बाबा आई हाक मारते, आम्हाला जणू काही आमची मुलगीच मिळाली, पण ही मुलगीच आमच्याच मुलाला बर्बाद करायला आली. हे जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा मात्र काळजाचे तुकडे तुकडे झाले. खरं सांगू इंदू, खरंच आमचा निर्णय चुकला. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तुमचा निर्णय काहीच चुकला नाही, तुमचा निर्णय पूर्णपणे योग्यच आहे. जर का निर्णय कुणाचा चुकला असेल तर तो माझा चुकला. या मुलीशी लग्न करण्याचा निर्णय मी घेतला आणि तुम्ही मात्र फक्त पाठिंबा दिलात. आई वडील म्हणून तुम्ही कुठेच चुकला नाहीत. चुकलो असेल तर मी चुकलो. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, गोपाळ अरे काय बोलतोयस तू? गोपाळ अरे असा विचार सुद्धा मनात आणू नकोस. गोपाळ अरे प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, कसा शांत करू, मला तर या मुलीचा जीव घ्यावासा वाटतोय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे आपण सुद्धा जर का त्या पायरीवरती उतरलो तर आपल्यामध्ये आणि तिच्यामध्ये फरकच काय राहिला? गोपाळ आपल्याला त्या पायरीवरती उतरून काहीही तिला शिक्षा करायची गरज नाही, त्यासाठी कायदा आहे. तिने तुला मारण्याचा प्रयत्न केला म्हणून तिला आपण नक्कीच फासावर लटकवू. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा तुम्ही काय बोलताय, मला फासावर लटकवणार मला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तुझ्या या घाणेरड्या तोंडातून माझं नाव घ्यायचं नाही आणि मला बाबा तर बोलायचंच नाही. श्रीकला एक नंबरची खोटारडी निघालीस तू, विश्वासघातकी कारस्थानी बाई आहेस तू. खरं सांगू श्रीकला, आयुष्यात कधीच तुझं थोबाड पुन्हा पाहायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ हे सर्व तुझ्यामुळे झालं. तेव्हा लगेच पोपटराव मोठ्याने बोलतात, ए व्यंकट, माझ्या मुलीला फासावर लटकवणार तू, माझ्या मुलीला? हिंमतच कशी झाली रे तुझ्या तोंडातून हे शब्द काढायची? आणि पोपटराव व्यंकू महाराजांवर धावत जाणार, तेवढ्यात मात्र गोपाळ पोपटरावचा गळा आवळतो आणि पोपटरावला म्हणतो, पोपटराव लायकीत राहायचं. अरे तुझी मुलगी जेव्हा फासावर जायची आहे ना तेव्हा जाईन, पण तुझा मात्र आत्ताच्या आत्ता जीव घेईन, मग कायमचा जेलमध्ये मी गेलो ना तरी सुद्धा चालेल. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतो, सोड मला. त्यावेळेला श्रीकला म्हणते, गोपाळ सोड माझ्या बाबांना. गोपाळ तू काय करतोयस कळतंय का तुला?
तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, गप्प बस, अगं असाच माझा गळा आवळलास ना तू, तेव्हा तुझ्याकडे विनवण्या करत होतो, श्रीकला सोड मला, सोड मला, पण तेव्हा मात्र तुझ्या या हृदयाला पाझर फुटला नाही आणि आता स्वतःच्या बापाचा गळा आवळला गेला तसा तुझा जीवाची घालमेल झाली. श्रीकला, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस, किती वेळा सांगितलं तुला, पण तुला मात्र या गोष्टीच कळत नाहीत. श्रीकला, आता तुझी नाटकं बंद करा, कारण मला कळून चुकलंय एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा लगेच श्रीकलाला जोरात इंदू ढकलून देते आणि त्यावेळेला लगेच इंदू गोपाळला बोलते, गोपाळ सोड त्यांना, अरे उगाचच याला मारून तुझे हात खराब करू नकोस. तेव्हा गोपाळ रागासरशी पोपटरावला ढकलून देतो. तेव्हा मात्र श्रीकला टाळ्या वाजवत बोलते, अरे वा अधोक्षज दादा, बघितलं का, अजून सुद्धा गोपाळ इंद्रायणीताईंचंच ऐकतो. इंद्रायणीताई एकदा काय बोलल्या तर गोपाळने चक्क माझ्या वडिलांना सोडलं. अधोक्षज दादा, गोपाळ अजून सुद्धा इंद्रायणीताईंवरती प्रेम करतो. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो करतो. प्रेम म्हणजे काय, तू म्हणतेस तेच प्रेम आहे का? इंदू माझी लहानपणापासूनची मैत्रीण आहे, त्या हक्काने अधोक्षज मी तिच्यावरती प्रेम नाही का करू शकत? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हो दादा नक्कीच करू शकतोस, माझं काहीच म्हणणं नाही. आणि श्रीकला, तू माझ्या मनात माझ्या बायकोबद्दल विष कालवण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण माझी बायको किती पवित्र आहे ना हे मला माहिती आहे. श्रीकला स्वतःचा खोटा चेहरा समोर आल्यानंतर सगळ्यांच्या मनात विष कालवण्याची कामं करतेस, पण जरा स्वतःच्या मनाला विचार श्रीकला, तू किती चुकीचं वागतेस. श्रीकला, खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय. अधोक्षज दादा अधोक्षज दादा करून मला फसवलंस, प्रत्येक वेळेला तुझ्या विरोधात बोलायला मला ख-, उभं केलंस आणि मी मात्र माझ्या इंदूच्या विरोधात उभं राहिलो. पण आता मात्र नाही हा श्रीकला, दिवस तुझे भरलेत. तेव्हा श्रीकला म्हणते, अरे वा, बोबड्याला बोलता सुद्धा येतं का? आणि आज बरं पटापट बोलला. त्यावेळेला मोठ्या बाई बोलतात, ए जीभ हसडून तुझ्या हातात देईन, कोण समजतेस कोण तू स्वतःला? लायकीत राहा श्रीकला, माझ्या मुलाबद्दल बोलताना विचार करायचा. कोण समजतेस ग तू स्वतःला? ह्या पोपटराव लांडगेची मुलगी आहेस ना तू, तर त्याच्याच वळणावर जाणार. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्ही बरोबर बोलत होतात, इंदूवरती विश्वास ठेवा व्यंकट भाऊजी, विश्वास ठेवा. पण मी मात्र इंदूवरती विश्वासच ठेवत नव्हतो आणि सगळ्याच गोष्टींची माती केली. खरंच आज मला खऱ्या अर्थाने मी हरल्यासारखं वाटतंय. नशीब विठ्ठलाच्या कृपेने माझा मुलगा जिवंत आहे.
नाहीतर काय झालं असतं आज माझं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, विठुरायाचा हात आहे आपल्या डोक्यावरती आणि विठुराया पाठीराखा आहे. तुम्हाला काहीही काळजी करायची गरज नाही. गोपाला सहजासहजी तो काही होऊ देईल का? व्यंकू महाराज, तुम्हाला काळजीच करायची गरज नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू, इंदू खरंच माफ कर ग पोरी, खरंच माझं चुकलं इंदू, मी असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज कशाला विचार करताय नको त्या गोष्टींचा, अहो मी तर तुमच्यावरती कधी रागवलेच नव्हते. आणि खरं सांगू का व्यंकू महाराज, मला या गोष्टीचा जास्त आनंद होतोय की सगळं सत्य तुमच्या समोर आलंय. व्यंकू महाराज, मला दुसरं काहीही नको, मला जे पाहिजे होतं ते माझ्या समोर आहे, बाकी काहीच मला गरज नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू इंदू, आज हे सर्व तुझ्यामुळे शक्य झालं, नाहीतर सगळं होत्याचं नव्हतं झालं असतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, आता नको त्या गोष्टींचा विचार करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आता लवकरात लवकर फक्त आणि फक्त या श्रीकला आणि या पोपटरावच्या तोंडाला काळं फासून पोलीस स्टेशनपर्यंत गावातून हिंड काढायची. तेव्हा लगेच मोठ्याने पोपटराव म्हणतात, ए इंद्रायणी, तुला काय वाटलं तू लहानपणी जे करत होतीस ते आता सुद्धा करशील? ते शक्य नाही इंद्रायणी, माझ्या वाटेला जाऊ नकोस आणि माझ्या पोरीच्या वाटेला तर जायचंच नाही आहे इंद्रायणी. तेव्हा इंद्रायणी बोलते, तुमच्या पोरीची तीच लायकी आहे. पोपटराव लांडगे पाटील, एकदा धडा शिकवला होता तुला, तरी सुद्धा तू परत एकदा या गावात येऊन दिग्रसकरांच्या जीवावर उठलास. आता मात्र तुझी वाट लावणारच, आता मात्र तू आयुष्यातून उठणारच. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं कशाला जाऊ देत. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, असं कसं जाऊ देत, अजिबात सोडायची नाही या माणसांना, यांची लायकी यांना कळलीच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, अधोक्षज तयार आहेस ना? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हो, गाढवावरून धिंड काढायची यांची. तेव्हा लगेच इंदू बोलते, अगदी बरोबर, यांना तर अशीच अद्दल घडवली पाहिजे. पोपटराव लांडगे पाटील, तुम्ही जे केलं ना आता त्याची शिक्षा भोगाल की नाही बघा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, इंद्रायणी हे सर्व थांबव, उगाच मनाला येईल ते वागू नकोस, याचे परिणाम खूपच विचित्र भोगावे लागतील. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी नाही घाबरत परिणामांना. एक गोष्ट लक्षात ठेवायची, इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर आहे मी. माझ्या कुटुंबावर जर का कोणतं संकट येणार असेल ना तर मी ढाल बनून उभी राहीन आणि तुमच्यासारख्या माणसांना कठोरातली कठोर शिक्षा करेन.
मला कमी समजायचं नाही आणि तुमचे हे जे काही आता दाखवताय ना रूप ते तुमच्याजवळ ठेवा. तेव्हा मात्र पोपटराव चांगलाच चिडलेला असतो, पण इंद्रायणी मात्र त्यांना चांगलीच पुरून उरलेली असते. गोपाळ, अधोक्षज, इंदू सगळेजण पोपटराव आणि श्रीकलावरती धावूनच गेलेले असतात. त्यांच्या तोंडाला काळंपासून त्यांची जणू धिंडच काढत असतात. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.